शिक्षण घेतल्यानंतर सगळ्यात जास्त विचार करायला लावणारा प्रश्न म्हणजे नोकरी किंवा व्यवसायाचा. पण आता त्यातही आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक मंदीचं सावट आहे. एकीकडे अनेक भारतीय नागरिक आज नोकरीच्या शोधात आहेत, तर तेच दुसरीकडे कर्मचाऱ्यांच्या कपातीची संख्या सुद्धा वाढतीये. रोज आपण ऐकतोय, वाचतोय की बड्या आणि नावाजलेल्या कंपनीनं कर्मचाऱ्यांना काढून टाकल्याने लाखो लोकांनी अलीकडे नोकऱ्या गमावल्यात. गुगल, मायक्रोसॉफ्ट, फेसबुक आणि अमेझॉन यासारख्या आघाडीच्या I T कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात कर्मचारी कपात केल्यामुळे अमेरिकेतले हजारो भारतीय I T व्यावसायिक सध्या बेरोजगार झाले. ज्यांनी यात नोकरी गमावली त्यापैकी काही जणांनी असं सांगितलं की त्यांनी संबंधित कंपनीत वीस वीस बावीस बावीस वर्ष काम केलंय, तर कोणी प्रेग्नंट असतानाच त्यांचा जॉब गेलाय. अनेकांना कामावरून काढून टाकण्यात आलंय. आपल्या देशातही काही वेगळी परिस्थिती नाहीये. मीडिया रिपोर्ट्सनुसार Dunzo, ShareChat, Rebel Foods, Captain Fresh, Bharat Agri, Ola, Bounce, Cash Free, Swiggy यासारख्या अनेक भारतीय कंपन्यांनी अलीकडे अनेकांना कामावरून काढलंय. इतकंच काय तर येत्या काही दिवसात आणखी कपात होणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. पण यामुळे होतंय काय तर कर्मचाऱ्यांना अतिरिक्त ताण येऊ लागलाय. साहजिकच आहे, आधीच ऑफिसमध्ये कामाच्या प्रेशरमुळे थकवा, तणाव असतानाच नोकरी जाण्याची भीती सुद्धा त्यात भर घालते. मग यातून स्वतःला बाहेर काढायचं कसं, सावरायचं कसं, आपलं मानसिक स्वास्थ्य कसं सुरक्षित ठेवायचं, यासाठी आपण डॉक्टर वृषाली राऊत यांच्याशी संवाद साधणार आहोत. डॉक्टर राऊत यांनी हल्लीच कामगारांचं मानसिक आरोग्य हे पुस्तक लिहिलंय. या विषयावर त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे, त्यामुळे त्यांच्याकडूनच आपण या संदर्भात माहिती घेऊयात. नमस्कार मॅम, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
कामगारांचं मानसिक आरोग्य या विषयावर तुम्ही एक पुस्तक लिहिलंय आणि आजचा माझा विषय सुद्धा हाच आहे, कारण आपण पाहतोय सध्या की सोशल मीडिया असो किंवा मग वृत्तपत्र, न्यूज चॅनल यावर एक बातमी कायम येते, ती म्हणजे आज या अमुक अमुक कंपनीनं आपल्या इतक्या इतक्या कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं किंवा नारळ दिला. आणि या बातम्यांमध्ये ही जी कर्मचाऱ्यांची संख्या असते ती सुद्धा काही थोडी थोडकी नसते, तर ती शेकडो असते किंवा हजारो कर्मचाऱ्यांची संख्या असते. त्यामुळे कुठेतरी हे कामगारांमध्ये नैराश्याचं वातावरण किंवा ताणतणावाचं वातावरण निर्माण झालंय. आणि मुळात सध्या आपण ह्या बातम्या जर पाहिल्या तर एक बातमी येत नाही तर लगेच दुसऱ्या दिवशी आपण आणखी कुठली तरी बडी कंपनी, मोठ्या कंपनी, ज्या आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत, ज्या कंपन्यांमध्ये कुठेतरी प्रत्येकाला वाटत असतं की आम्हाला सुद्धा या कंपनीमध्ये काम करायला आवडेल, आणि अशा मोठ्या कंपन्या ज्या नावाजलेल्या आहेत, ज्यांचं एक स्थान आहे आणि तिथून एवढ्या एवढ्या कर्मचाऱ्यांना काढण्यात येत आहे, त्यामुळे कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण होतं. ज्या कर्मचाऱ्यांना मॅडम मी असं विचारू शकते की ज्या कर्मचाऱ्यांना काढलं जातं त्यांच्यामध्ये असं वातावरण होऊ येऊ शकतं की मी आता पुढे काय करायचं. तर अशा कर्मचाऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल?
धन्यवाद मानसी, मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल. आणि माझं पुस्तक हे दोन हजार एकवीस मध्ये आलेलं आहे आणि त्यावेळेला खरं तर I T जे तंत्रज्ञान कंपन्या फार मोठ्या प्रमाणात लोकांना हायर करत होत्या, फार मोठ्या प्रमाणात पॅकेजेस देत होत्या. आणि आता एक वर्षानंतर अशी परिस्थिती आहे की एकवीस बावीस वर्ष एकाच कंपनीत काम करून, मायक्रोसॉफ्ट आहे किंवा गुगल आहे, तिथे लोकांना एका ईमेलवर, म्हणजे सीईओचा ईमेल येतो आणि त्यांना सहा महिन्याचं सेव्हरन्स पॅकेज देत, त्याच्यामध्ये तुम्हाला सहा महिन्याचा पगार आणि काही फॅसिलिटीज, इन्शुरन्स फॅसिलिटीज, अगदी नोकरी नवीन शोधून देण्याची सुविधा असं देऊन त्यांनी लोकांना काढलं आहे. आणि एका कंपनीसोबत जेव्हा व्यक्ती एकवीस बावीस वर्ष राहते त्यावेळेला जेव्हा त्याला अशा पद्धतीने काढून टाकण्यात येतं तर ताण येणं साहजिक आहे किंवा ते अपमानास्पद वाटणं की आपण इतके वर्ष या कंपनीला दिले, याच्यापेक्षा दोन वर्षात किंवा तीन वर्षात कंपन्या बदलत राहिलो असतो तर कदाचित एवढा त्रास झाला नसता.
हम्म.
कारण जितके दिवस आपण त्या एखाद्या कंपनीसोबत किंवा एखाद्या आपल्या ज्या संस्थेसोबत घालवतो तितकी आपली त्याच्यासोबतची जी अटॅचमेंट आहे ती वाढत जाते. आणि
बरोबर.
तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये कसं आहे की तुम्हाला सतत अपग्रेड करावं लागतं सगळ्या अभियंत्यांना, सगळ्या सॉफ्टवेअर इंजिनियर्सला.
हम्म.
पण अनेक वर्ष एकाच कंपनीत राहून सुद्धा त्या एका विशिष्ट तंत्रज्ञानावर काम करायची सवय लागते किंवा विशिष्ट वातावरणात काम करायची सवय लागते. आणि एकंदरीत कम्फर्ट झोन म्हणतात, त्यात लोक कम्फर्ट झोन मध्ये जातात. आणि वीस वर्षाचं ज्याची सर्व्हिस असेल ती व्यक्ती नक्कीच चाळीस पंचेचाळीसच्या आसपास असेल. आणि अशा वेळेला नवीन कंपनीत जाणं म्हणजे त्या व्यक्तीच्या मुलं कदाचित कॉलेजला जात असतील, मुलं मुली, आणि आयुष्याचं एक मिड लाईफला आलेल्या स्टेज आहे ती. त्यामुळे अशा वेळेला नवीन कंपनी परत शोधणं, तिथे ऍडजस्ट होणं किंवा नवीन काही स्वतःच सुरू करणं हे फार फारच त्रासदायक आणि आव्हानात्मक आहे. आणि त्याच्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या नोकऱ्या गेल्या आहेत, वीस वीस वर्ष अनुभव असणारे असो किंवा ज्यांच्या दोन तीन वर्ष एक्सपिरियन्स सुद्धा नोकऱ्या गेल्या आहेत, त्या सगळ्यांना प्रचंड ताण आहे. विशेष करून अमेरिकेत जी भारतीय आहेत त्यांना तर व्हिसाची मुदत संपल्यामुळे किंवा व्हिसा म्हणजे तिथे असं आहे की तुम्ही एका तुम्हाला नोकरी नसेल तर तुम्ही तिथे टिकाव धरू शकत नाही, राहणं शक्य नसतं. तर त्याच्यामुळे मग तुमचा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो आणि जेव्हा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा ताण येणं साहजिक आहे की आता पुढे काय, परत जायचं भारतामध्ये किंवा जिथून ते लोक आले असतील. तर हे सगळं हा सगळा जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे हा आघात आहे एक प्रकारे, मानसिक आघात ज्याला म्हणतो आपण मानसिक मानसशास्त्रीय भाषेमध्ये. आणि जेव्हा आघात मेंदूवर होतो त्यावेळेला नक्कीच ती एक प्रकारे भावनिक जखम असते आणि त्या विशेष करून पुरुषांना, जे ब्रेड अर्नर्स म्हणतो आपण, त्यांना हे जास्त लागतं, अपमानकारक असतं आणि त्याच्यातून वेगवेगळ्या आणखी वेगळ्या समस्या निर्माण होऊ शकतात.
हा. अ, बरं, आता हे जे आपण पाहिलं ते अ, एखाद्या कर्मचाऱ्यांसाठी, अ, म्हणजे ज्यांना काढलं गेलंय त्या कर्मचाऱ्यांची स्वतःची ही भावना. पण जसं की मी सुरुवातीला म्हणाले की आपण सोशल मीडियामध्ये सुद्धा असं पाहतोय की आज या मोठ्या कंपनीनं अ, इतक्या कर्मचाऱ्यांना नारळ दिला. त्यामुळे ह्या बातम्या पाहून सुद्धा कुठेतरी अ, जे पाहणारे आहेत, भले ते काम करणारे त्या कंपनीत नसतील, पण पाहणाऱ्यांना सुद्धा कुठेतरी टेन्शन येतं. तर अशा व्यक्तींना तुम्ही काय सांगाल?
बातम्या बघू नका.
<chuckles>
बातम्या बघू नका. सोशल मीडियाचा आणि बातम्यांचा लिमिटेड वापर करा, कारण ट्वेंटी फोर बाय सेव्हन तेच सुरू असतं आणि ते त्रासदायक असतं मेंदूला आपल्या, आणि त्याच्यामुळे त्याचं त्याच्यावर लिमिट ठेवायला हवी. आणि आता जसं विशेष करून तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये जिथे ऑटोमेशनचं प्रमाण खूप वाढलं आहे, ए आय तंत्रज्ञान खूप प्रगत होत आहे, त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये हे बदल आणखी वेगाने घडत जाणार.
हं.
त्यामुळे या बदलाकरता तयार राहणं आणि त्याचा स्वीकार करणं हे आपल्या म्हणजे आपलं त्रास कमी करू शकतं. थोडा थोडाफार सुसह्य होईल ते, पण हे बदल होतच राहणार.
नक्कीच. मॅडम, अ, तुम्ही कायम अ, योगा किंवा अ, फिटनेससाठी पण तुम्ही काही ना काहीतरी असे सल्ले देत असता. तर अ, अशा ज्या तणावपूर्ण वातावरणात अ, जेव्हा कामगारांना, कर्मचाऱ्यांना असं मानसिक अ, जेव्हा डिप्रेशनमध्ये जाण्याची एक फेज येते किंवा खूप तणाव, अ, डिप्रेशन नाही म्हटलं तरी आपण तणाव किंवा भीतीचं वातावरण हे येतच असतं कामाच्या ठिकाणी, अशा गोष्टी होतातच. पण अ, त्यामध्ये योगा किंवा व्यायाम कसं फायदेशीर ठरतं?
योगा आणि व्यायाम, विशेषतः योगा अशा काळामध्ये रिलॅक्सेशन करता फार उपयोगी पडतं.
हं.
योगासोबत प्राणायाम आहे, त्यांनी पण तुमचं जे भीती आहे किंवा चिंता आहे, निराश निराशा आहे, डिप्रेशन आहे, त्यामध्ये सुद्धा कामात पडतं. त्यासोबत लाईट कार्डिओ एक्सरसाइज म्हणजे झेपेल तितक्या याच्यामध्ये सायकलिंग किंवा रनिंग किंवा अगदी वॉकिंग पण खूप फायद्यात ठरतं. रुटीन ठेवावं. कसं होतं की एखाद्याचा जॉब गेला की पहिल्यांदा रुटीन बिघडतं, त्याच्यामुळे समजा रुटीन आपण एक विशिष्ट ठेवलं की सकाळी म्हणजे या वेळेलाच उठायचं, लवकर उठायचं, त्याच्यानंतर थोडाफार व्यायाम, रीडिंग आणि तुम्हाला जर नवीन जॉब सर्चसाठी जर तुमचा प्रयत्न सुरू असेल तो त्याच्या पद्धतीने काही स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस असतील ते, आणि जेवणाच्या वेळा, त्याच्यानंतर ज्या आपल्या ऑफिसमध्ये जनरली असा साडेबारा एकची, त्याच्यानंतर तुमचं संध्याकाळचं काही आणखी एंगेजमेंट ऍक्टिव्हिटी असेल ती, आणि परत
अ, त्याचबरोबर एक आहारात सुद्धा काही विशिष्ट अ, आहार करायला हवा का?
आहार विशिष्ट म्हणजे आहार या ताणाच्या काळामध्ये ना शक्यतो लोक व्यसनांकडे वळतात, त्यामुळे आहार पण तुमचा सौम्य असलेला बरा, जे काही तुम्ही रेग्युलर जेवण करता ते.
हं.
आणि भावना ज्या तीव्र भावना येतात, भीती असते, विशेष करून ताण असतो, चिंता असते, त्याचा त्याला दाबण्याकरता दारू, सिगरेट, तंबाखू किंवा आणखी कुठल्या अंमली पदार्थांचा वापर करू नका. काही रिलॅक्सेशन टेक्निक्स असतात, विशेष करून डीप ब्रिदिंगचं जे आहे, त्यांनी लगेच उपाय म्हणजे ताणावर लगेच त्यांनी आपली पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम जी आहे ती ऍक्टिव्हेट होते, जेणेकरून आपलं हृदयाचे ठोके शांत होतात आणि हे रेग्युलर होतात, तुमचा बीपी रेग्युलर होतं. त्याच्यामुळे तुम्हाला डीप ब्रिदिंगची प्रॅक्टिस करणं, माइंडफुलनेसची प्रॅक्टिस करणं, कारण जेव्हा अशी एखादी घटना घडते म्हणजे अचानक अचानक होणारा बदल आहे ना, की बघा आता आज माझ्यापाशी नोकरी आहे, मला संध्याकाळी ईमेल आला की तुमची नोकरी गेली, तर मला उद्या ऑफिसला जायचं नाहीये, तर मग संपूर्ण म्हणजे संपूर्ण बदल झाला, काय करायचं? अशा वेळेला आपलं मन आपण असं केलं असतं, तसं केलं असतं तर नोकरी वाचली असती आपली, किंवा आणखी एखादी दुसरी नोकरी शोधून ठेवली असती तर माझ्यापाशी आता ऑफर असती एखादी हातामध्ये. तर असे बरेच विचार येत असतात, त्याच्यामुळे मन पुढे मागे होत असतं, तर मागे जातं किंवा पुढे जातं. त्याच्यामुळे माइंडफुलनेसचा सराव, जेणेकरून आपण ज्या क्षणात आहोत त्या क्षणात जर राहण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला अर्थात मेंदू शांत राहतो, मेंदूला नवीन कल्पना सुचतात, त्याच चक्रामध्ये अडकत नाही मेंदू, विचार चक्रामध्ये. माइंडफुलनेस, मेडिटेशन, ब्रिदिंग एक्सरसाइजेस, प्राणायाम येतो, योगा आणि अर्थात काही मनोरंजनात्मक तुम्हाला चांगल्या इन्स्पिरेशनल मूव्हीज असतील, काही इन्स्पिरेशनल काही वाचू शकत असाल, आणि खर्चावर नियंत्रण, जेणे काही आपले जे काही एक्सपेन्सेस असतील त्याच्यावर नियंत्रण ठेवणे, बेसिक गोष्टी करणे, काही मोठं प्लॅनिंग रिस्क जी असते म्हणजे कोणाला काही नवीन कार घ्यायची आहे किंवा काही आवडलं एखादं, तर त्या सगळ्या गोष्टींवर कात्री लावणे हा पहिला उपाय आहे या काळात.
हं.
आणि जसं जसं तुम्ही आणि खर्च कंट्रोलमध्ये राहिले की मग तुम्हाला पैशाची एवढी चिंता राहत नाही. आणि व्यसनं पण जे आहेत, आता व्यसनं ज्यांना आता ड्रिंकिंग किंवा स्मोकिंगची हॅबिट आहे त्याच्यात पैसे जातातच, त्या ते समजा नसतील तर त्यांनी पण भरपूर पैसे वाचतात आणि तुमचा मेंदू पण शांत राहतो.
हं. नक्कीच.
अ, आता जे आपण माझा जो मुळात मेन विषय आहे की अ, कर कर्मचाऱ्यांना ज्या अशा या कर्मचारी या कंपनीतून काढून टाकण्यात आले, यामुळे मानसिक स्वास्थ्य बिघडतंय किंवा मानसिक ताण येतोय, त्यावरचाच मुळात मेन विषय आहे. ज्यामध्ये आता आपण पाहिलं की अ, कर्मचाऱ्यांना अ, ज्यांना काढून टाकलंय आणि ज्यांना अशा बातम्या पाहून किंवा असं वृत्त वाचून ऐकून कुठेतरी भीती वाटते, यांच्याबद्दल तर झालंच. पण आता या क्षेत्रात म्हणजे नोकरी व्यवसाय करू अ, व्यवसाय या क्षेत्रात येणारे तरुण पिढी जे आता सध्या ग्रॅज्युएशन करत असतील किंवा फायनल इयरला असतील, आता उद्या ते लोक सुद्धा अ, पुन्हा नोकरी व्यवसाय करायला येतीलच. मग अशा वेळेस आणि मी काही अ, लोकां काही विद्यार्थ्यांशी सुद्धा बोलले की त्यांचं असं म्हणणं आहे की अ, कुठेतरी भीती वाटते, तर अशांना तुम्ही काय सांगाल?
आयटीचं जे आहे, म्हणजे भारतीय I T जे म्हणता येईल, म्हणजे आपण भारतातला जर विचार केला तर त्याच्यामध्ये ना गेले मी दोन हजार सहा पासून I T मध्ये काम करते. दोन हजार सहाला मी पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आणि मी एच आर मध्ये काम करते.
अच्छा.
तर मी जेवढा चेंज बघितला आहे की ह्या सायकल्स येत असतात रिसेशनच्या, पिरियॉडिक असतं हे. पण या वेळेला जे झालं आहे त्याच्यावर मोठा परिणाम अर्थात कोरोनाचा पण आहे आणि कोरोनामुळे बऱ्यापैकी आर्थिक जी आपली वाटचाल आहे ती फार मंदावली आहे, तर त्याचा त्याचा पण परिणाम आहे.
हं. हो. मंदावली आहे.
पण I T मध्ये हे ह्या पिरियॉडिक रिसेशन सुरू असतं. दोन हजार आठ ला आलं होतं, त्याच्यानंतर दोन हजार एक सोळाच्या आसपास पण होतं, सोळा सतरा अठरा. आणि त्याच्यामुळे याची मनाची तयारी करूनच ठेवावी. आणि पहिलेपेक्षा आता गोष्टी खूप वेगळ्या झाल्या आहेत. पहिले भारतीय आय टीचं जेव्हा खूप भरभराट होती तर त्यावेळेला ऑनसाईट ऑपॉर्च्युनिटीज खूप लवकर मिळायच्या, लोक भारताच्या बाहेर लवकर चालले जायचे. सोपं होतं बऱ्यापैकी, कारण मनुष्यबळ तसं आपल्याकडे जे उपलब्ध होतं भारतामध्ये तसं नसतं अजूनही, अजूनही नाही आहे, अजूनही भारताची ती स्ट्रेंथ आहे. पण हळूहळू ना हे सगळं बदलतं आहे. एक तर ऑटोमेशन त्याला कारणीभूत आहे, ए आय पण कारणीभूत आहे. त्याच्यामुळे आय टीच्या मागे लागलं पाहिजे असं काही नाही. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे जे तुम्हाला लॉंग टर्म करिअर देतं. म्हणजे अनेक मेकॅनिकल इंजिनियर टेस्टिंगचा कोर्स करून पूर्वी I T मध्ये जायचे, डिप्लोमा होल्डर्स I T मध्ये जायचे. तर त्याच्यापेक्षा त्यांनी ज्या कोअर फील्डमध्ये सुद्धा असं नाही की पैसा नाहीये, फक्त थोडासा ग्रोथ पाच दहा वर्ष जातात चांगलं पोस्ट आणि चांगल्या पॅकेज मिळायला.
हं.
पण नॉन I T पण काही वाईट नाही. त्याच्यामुळे तो सुद्धा एकदा विचार करावा की आपण आय टीच्या झगमगाटामध्ये बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतोय. कारण नॉन I T मध्ये असं करत नाही, त्यांना वर्षानुवर्ष काम करणारे एम्प्लॉई हवे असतात.
हं.
त्यामुळे नवीन विद्यार्थ्यांनी जे आता आहेत त्यांनी तो विचार सुद्धा नक्की करावा.
बाय.
छान. अ, नक्कीच. अ, आता सुरुवातीला मगाशी मी अ, एक म्हणाले की योगा, व्यायाम. आता दैनंदिन जीवनात तर किंवा बिझी शेड्यूलमध्ये लोकांना बऱ्याचदा असं होतं की वेळ मिळत नाही. तर <chuckles> त्या ह्याच्यामध्ये तुम्ही अ, काय सांगाल की योगाचं महत्त्व अशांना पटवून देण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
लोकांना ओ टी टी वरचे सिनेमे बघायला वेळ असतो, सोशल मीडियावरचे रील्स बघायला वेळ असतो, पण त्यांना योगा करता पंधरा वीस मिनिटं काढायला मला बी हे एक्सक्यूज काही पटत नाही.
हं.
आणि कारण भरपूर आहे, वेळ भरपूर आहे. आपल्याला एक एक आपण त्याला रिच्युअल जे म्हणतो, देवापाशी आपण हात जोडतो रोज बाहेर जाताना, तर किंवा देवाची प्रार्थना करतो, तसं रोज सकाळी उठल्यावर एक मॉर्निंग रिच्युअल आणि एक झोपताना तर तुमचं you know night before you go to bed, जसं मोबाईल न बघणे तासभराकरता तरी, कारण त्याच्यात खूप वेळ जातो सोशल मीडियामध्ये खूप वेळ.
हां.
मी स्वतः
अ, व्यायामाचं बोलायला गेलो तर अ, लोकांना बिझी शेड्यूलमधून त्यांना पुरेसा वेळ मिळत नाही. तर अ, अशा वेळेस काय सांगाल? व्यायामाचं महत्त्व अशा लोकांना काय सांगाल?
व्यायामाचं महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे, पण प्रायोरिटी नाहीये ती कोणाची. लोकांना सोशल मीडिया आणि न्यूज या सगळ्या गोष्टींवर बराच वेळ असतो खर्च करायला, पण त्यांना व्यायामाकरता पंधरा ते वीस मिनिटं नसतात.
हं.
त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आपण हातात मोबाईल घ्यायचा की आपलं जे काही एखादं मॉर्निंग रुटीन ठरवलं आहे ते पार पाडायचं हे आपल्यावर आहे. म्हणजे सकाळी उठल्यावर तुम्ही तुमचं एक किमान एक तास तरी सकाळच्या अशा गोष्टी करायच्या की जेणेकरून दिवसभरात तुमच्यापाशी ऊर्जा राहील. आणि संध्याकाळी सुद्धा झोपायच्या एक तास अगोदर मोबाईल, लॅपटॉप न बघणे आणि काही अशा गोष्टी करणे की जेणे करून आपलं स्थिर चित्त राहील आणि किंवा शांत राहील झोपताना. आणि कोरोनाच्या काळात विशेष करून आपल्या सगळ्यांना या सवयी लागल्या आहे. मला पण मोबाईलचा वापर म्हणजे आपण नाही जाऊ शकत नाही मोबाईलच्या वापराशिवाय, पण अधूनमधून डिजिटल डिटॉक्स करणं किंवा सोशल मीडियावरून अधूनमधून ब्रेक घेणं आणि त्याचा वापर जो आहे गरजेपुरता करणं हे आवश्यक आहे.
हं.
तरच म्हणजे व्यायाम आणि इतर तुमच्या ज्या गोष्टी आहे, वाचन आहे किंवा स्किल अपग्रेडेशन आहे, याच्याकरता वेळ मिळेल. आणि सोशल मीडिया आणि ह्या न्यूज किंवा ओ टी टी खूप तुमचं वेळ घेतं. तुमच्या ज्या महत्त्वाच्या प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत त्या झाल्यानंतर मग या गोष्टी केल्या तर त्या वेळामध्ये तर काही हरकत आहे. पण जी गोष्ट तुमच्या प्रोडक्टिव्हिटीवर, तुमच्या प्रोग्रेसवर परिणाम करते आहे ते तुमच्याकरता चांगली नसते. त्याच्यामुळे व्यायाम हा औषध घेतल्यासारखा रोज आठवड्यातून पाच दिवस तरी करायला हवा आणि झेपेल इतका करायला हवा. अगदीच काही नसेल तर तुम्ही दोन तीन किलोमीटर चालू शकता. म्हणजे व्यायाम सुद्धा तुमच्या डॉक्टरच्या, फॅमिली फिजिशियनच्या संपूर्ण सल्ल्यानुसारच करा. पण बसणं तर कोणीच सांगणार नाही, म्हणजे बसण्याने कोणाचं भलं झालं नाही. त्याच्यामुळे बसून राहणं हे शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्याकरता वाईट आहे. त्यामुळे ते तुमच्यावर आहे. आम्ही आमच्यासारखे लोक सांगू शकतो फक्त करा, तुम्हाला तुमचा फायदा कशात आहे हे कळायला हवं.
व्यायामाचे असे दोन तीन कोणते प्रकार सांगाल की तुमच्याकडून तुम्ही कोणते सजेस्ट कराल की हे करायलाच हवे?
मगाशी सांगितल्याप्रमाणे आता ताणतणावाच्या परिस्थितीचा सामना करत असाल तर योगा, सूर्यनमस्कार, प्राणायाम या गोष्टी खूप फायदेशीर ठरतात. त्याचप्रमाणे वॉकिंग आणि सकाळचं ऊन घेणं हे आता आय टीच्या याच्यामध्ये स्पेशली किंवा लोक उशिरा उठतात त्याच्यामुळे सकाळचं ऊन घेऊ शकत नाही, कारण सूर्यप्रकाश शरीरावर पडल्यानंतर जी एक आपली जो बॉडीचा रिदम आहे, बायोरिदम, तो नीट राहतो. म्हणजे मेंदूला कळतं की आता दिवस आहे. कारण जे लोक I T मध्ये काम करतात शक्यतो ते त्या एसी केबिन्स मध्ये काम करतात, तिथे कळत नाही कोण रात्र आहे की दिवस आहे. त्यामुळे बॉडीचं जे बॉडी क्लॉक जे असतं ते डिस्टर्ब होतं. त्यामुळे सकाळचं ऊन न चुकता घेणं दहा ते पंधरा मिनिटं आणि दिवसभराचं तुमचं रुटीन सेट करणं, तुम्ही जॉबमध्ये असं किंवा नसा. आणि जॉब जर गेला असेल तर मग मगाशी सांगितल्याप्रमाणे रुटीन सोडू नका. म्हणजे जॉब नाहीये म्हणून नऊ वाजता दहा वाजता उठणं किंवा रात्रभर ओटीटीवर सिनेमे बघत बसणं असे प्रकार करण्यापेक्षा जे रुटीन सेट आहे तेच फॉलो करा, म्हणजे त्रास होत नाही. आणि एक दोन ते तीन महिन्यात असं आहे की जॉब शक्यतो मिळून जातं. नेटवर्किंग सुद्धा फार आवश्यक आहे, म्हणजे सोशल मीडिया तसं लिंक्डइनचा वापर चांगल्या पद्धतीने करणं आणि तुमचे अगदी व्हॉट्सअपवर पण ग्रुप्स असतात प्रोफेशनल्सचे किंवा आणखी फेसबुकवर प्रोफेशनलचे ग्रुप्स असतात, त्याच्यावर कशा पद्धतीने ऍक्टिव्ह राहायचं. म्हणजे नुसतेच पोस्ट शेअर करत बसण्यापेक्षा तुमच्या विषयाशी संबंधित तुम्ही काय लिहिता, काय वाचता आणि काय सोशल मीडियावर शेअर करता, जेणेकरून तुम्ही तुमच्या प्रोफेशनच्या लोकांशी जोडले जाता, हे नेटवर्किंग करता फार महत्वाचं आहे. तर या काही गोष्टी केल्या तर एक दोन ते तीन महिन्यात जॉब लागतो, सापडतो. त्यामुळे नेटवर्किंग म्हणजे लोकांशी कनेक्टेड राहणं फार गरजेचं आहे. ते तुमच्या तब्येतीच्या दृष्टीने पण गरजेचं आहे आणि प्रोफेशनच्या दृष्टीने पण फार गरजेचं आहे. हा व्हिडिओ कोणत्या लोक म्हणजे बघत असतील, जे फ्रेशर्स असतील किंवा I T मध्ये काम करणारे लोक, हे जॉबशी तुमचं जे स्वमूल्य आहे ते जोडून घेऊ नका. तुम्ही गुगलमध्ये काम करत असाल तरी तुम्हाला जे काही समजा जे पन्नास हजार एक लाख महिना सॅलरी मिळते किंवा तुम्ही एखाद्या छोट्या मिड साईज कंपनीमध्ये काम करता तर ती पण तुम्हाला तेवढेच पैसे देते. आपला ताण आपल्याला कधी येतो जेव्हा आपण ब्रँड सोबत, फेसबुक आहे, गुगल आहे किंवा आणखी मोठे मोठे नायकी असे ब्रँड्स आहेत, त्या ब्रँडशी आपण स्वतःला जोडायला जातो आणि आपलं ते मूल्य त्याच्याशी कनेक्ट करतो तेव्हा आपल्याला ताण येतो. कारण पाणी तुम्ही बिसलरी प्या किंवा तुम्ही साधं फिल्टर केलेलं पाणी प्या, पाणी चांगलं शुद्ध असण्याशी मतलब, कोणत्या ब्रँडचं आहे त्याला काही अर्थ नाहीये. पण ही गोष्ट आपल्याला कळत नाही आणि ही बहुतेक हे मीडियाची हाईप पण खूप आहे त्याच्यामध्ये की या आता गुगलचं किती लोक आयडियल वर्कप्लेस म्हणून बोलायचे. आयडियल वर्कप्लेस खरंच इतक्या हजार लोकांना काढतं का ते वीस वीस वर्ष काम करून? नाही. आयडियल वर्कप्लेस म्हणजे फक्त तुम्ही फक्त ते ऑफिसेस नसून किंवा त्या एकदम ultra modern coffee vending machine नाहीये, पण ह्या बाकीच्या गोष्टी पण आहेत ना की तुम्हाला किती इमोशनली किती सेफ वाटतं त्या वर्क प्लेसेसमध्ये. तर ह्या गोष्टींचा लोकांनी विचार करावा. आणि खूप आता आपल्याकडे महाराष्ट्रात एमपीएससीचा फार खूळ आहे लोकांना.
हो.
एमपीएससी लागलं म्हणजे एमपीएससी केलं की बस काहीतरी आपलं भारी, त्याच्यात करता लोक तुमच्या आयुष्यातला महत्वाचा काळ वाया घालवतात. पण ते त्यांच्या प्राईड किंवा अभिमानाशी संबंधित किंवा इगोशी संबंधित असल्यामुळे त्याचा ते नाही मिळालं तर त्रास होतो. म्हणून तुम्ही तर इगोला गोष्टी लावून घेतल्या, ब्रँड आहे किंवा हे I A S I P S आहे, एमपीएससी आहे, तर तुम्हाला ताण येणारच आहे. तुम्ही म्हणाल की बाबा नाही, पैसे म्हणजे पैसे येण्याचे मतलब मी चांगलं मानाने कुठलंही काम करून पैसे कमवणं महत्वाचं. चांगली जागा आहे म्हणजे चांगली वर्क प्लेस आहे जिथे मला सन्मानाची वागणूक मिळते, भलेही अनेक वेळा चार पैसे कमी मिळवणार, म्हणजे एक लाखाच्या ऐवजी चला मला साठ हजारच पगार आहे, पण माझ्या मनाला डोक्याला शांतता आहे आणि मला समाधान आहे. त्या हा ॲटिट्यूड थोडासा ठेवला तर तर अनेक जण हे अशा मोठ्या मोठ्या कंपन्यातून काढल्या गेल्यानंतर आत्महत्या करतात, डिप्रेशन मध्ये जातात की ती कंपनी, पण कंपनीच्या शी आपलं सेल्फ वर्थ, आपण स्वमूल्य जे म्हणतो ते काही लावू नये, कारण आपल्याला फॅमिली आहे आपल्याकडे आणि त्या कंपन्यांना काही फरक पडत नाही, ते दुसरे लोक घेतात, पण आपल्या फॅमिलीला आपण दुसरे वेळावर नसतो.
हो.
त्यामुळे इतकं त्या कंपनीच्या मागे नाव, कुठे ब्रँडच्या मागे धावू नये असं माझं मत आहे.
नक्की. Thank you madam, H W मराठीशी संवाद साधल्याबद्दल आणि इतकी चांगली माहिती दिल्याबद्दल. नक्कीच आपल्या प्रेक्षकांना सुद्धा याचा कुठेतरी फायदा होईल आणि तुम्ही सांगितलेल्या ज्या माहिती आहेत ते त्यांच्या दैनंदिन जीवनात ते त्या माहितीचा नक्कीच उपयोग करून घेतील. धन्यवाद.
नक्की, धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.